सोलापूरकरांची प्रतीक्षा आता संपली आहे. पुढील काही तासात पंतप्रधान नरेंद्र मोदी यांच्या हस्ते सोलापूर विमानतळाचं उद्घाटन होणार आहे. हा उद्घाटन सोहळा उद्या २६ सप्टेंबर रोजी पुणे येथून ऑनलाईन पद्धतीनं पार पडणार आहे. मोदी सरकारचा तिसरा कार्यकाळ सुरू होऊन अवघे 100 दिवस होत नाही, तोपर्यंत सोलापूरकरांच्या जिव्हाळ्याचा विषय उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीसांनी मार्गी लावलाय. सोलापूरकरांना विमानसेवेचा लाभ मिळावा, यासाठी फडणवीसांनी मोठा पाठपुरावा केला. त्यांच्या प्रयत्नांना यश आलंय. आता सोलापूर देशासह महाराष्ट्राच्या कानाकोपऱ्याला विमानसेवेनं जोडलं जाणार आहे. काँग्रेसच्या कार्यकाळात कित्येक वर्षांपासून सोलापूर विमानतळाचा विषय ताटकळत पडला होता, पण भाजप सरकारनं फडणवीसांनी हा प्रश्न आता मार्गी लावलाय. मोदी सरकारच्या उड्डाण योजनेअंतर्गत सोलापूरकरांना अत्यंत कमी पैशात प्रवास करता येणार आहे. सोलापूरकरांना उद्यापासून थेट विमानानं पुणे, मुंबईला जाता येणार आहे. यानंतर लवकरच सोलापूर गोवा, सोलापूर हैदराबाद आणि सोलापूर मुंबई मार्गही सुरू करण्यात येणार आहे. केंद्रात मोदी सरकार सत्तेत येताच महाराष्ट्रात विमानसेवेचा झपाट्यानं विस्तार होतोय. उड्डाण योजनेच्या माध्यमातून राज्यात 6 विमानतळं चालू झाली. गोंदिया, जळगाव, कोल्हापूर, नांदेड, ओझर, सिंधुदुर्ग आणि 41हून अधिक नवे हवाई मार्ग सुरू करण्यात आले. विमान प्रवास सर्वसामान्यांच्या खिशाला परवडावा, यासाठी मोदी सरकारनं उड्डाण योजना आखली आहे. या योजनेच्या माध्यमातून लहान शहरात विमानसेवा सुरू करण्यासाठी विमा कंपन्यांना चालना दिली आहे. उपमुख्यमंत्री फडणवीस यांच्या प्रयत्नानं महाराष्ट्रात नवी मुंबई इथं आंतरराष्ट्रीय विमानतळ बनत आहे, तर शिर्डी आणि सिंधुदुर्गमध्ये ग्रीनफील्ड विमानतळाचं काम पूर्ण झालंय. इतकंच काय, तर कोल्हापूर आणि पुणे विमानतळाच्या नव्या टर्मिनलचं नुकतंच पंतप्रधानांनी उद्घाटन केलंय. आता सोलापुरात विमानसेवा सुरू होतीये, यामुळं सोलापूरचा विकास झपाट्यानं होण्यास मदत होईल. सोलापूरनं आणखी मोठ्या भराऱ्या घ्याव्यात, हेच स्वप्न भाजप सरकारचं आहे.